शिवरायांचा अपमान करणाऱ्या प्रशांत कोरटकरला तेलंगणातून अटक, आता कोल्हापूर पोलीस न्यायालयात हजर करणार. शिवरायांचा अपमान करणाऱ्या तसेच इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांना धमकी देणाऱ्या प्रशांत कोरटकरला तेलंगणातून अटक झाल्याची माहिती आहे. गृह विभागातील सूत्रांनी याची माहिती दिलेली आहे. प्रशांत कोरटकरने अटकपूर्व जामिनासाठी अर्ज केला होता, पण न्यायालयाने तो फेटाळलेला आहे. इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांना धमकी दिल्यानंतर प्रशांत कोरटकर फरार होता. त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्याबाबत आक्षेपार्ह वक्तव्य केलं होतं. नागपुरातून फरार झालेला कोरटकर हा चंद्रपूरमध्ये लपून बसला होता. कोल्हापूर पोलीस त्याला अटक करण्यासाठी गेले असता त्या ठिकाणाहूनही तो फरार झाला. प्रशांत कोरटकरला आता एका महिन्यानंतर तेलंगणामधून अटक केली आहे आणि या ठिकाणी नोंद केल्यानंतर कोल्हापूर पोलीस त्याला ताब्यात घेतील. इंद्रजित सावंत यांनी कोरटकरवर याच्या विरोधात कोल्हापुरातील जुना राजवाडा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. त्यामुळे कोरटकरला आता कोल्हापूरला आणण्यात आलेलं आहे. Bureau report, SBN Marathi, Kolhapur.